सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा महत्त्वाचा मुद्दा आहे लक्षात ठेवायचा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवर जर नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. गेले काही दिवस झालं ज्यावेळी सोलापूर SRPFचं जे काही परिपत्रक प्रसिद्ध झालं ग्राउंड उपलब्ध करून देण्याबद्दल वगैरे वगैरे, त्यावेळीपासून मुलांचे मॅसेज, त्याच्या आधीपासून मॅसेज होते मला टेलिग्रामवरती की सर मेरिटवरती बोला, सर मेरिटवरती बोला, काय होणार आहे मेरिटचं. मेरिटचा हा विषय आज असणार आहे. कशा पद्धतीने मेरिट असेल किंवा मेरिटवरती आतापासून विचार करायला पाहिजेच असा आहे का विषय, किंवा करू नये का, किंवा काय, ह्याच्यावरती आपलं आता मत स्पष्ट होणार आहे. ह्याचा ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज ह्या दोन्ही गोष्टीकडे आज आपण लक्ष देणार आहोत. सो खूप महत्त्वाचा विषय आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. ह्या विषय असा आहे की काही ठिकाणी कुणीतरी काय तर सांगितलं, त्याच्यामुळं मुलांमध्ये ते कानात भरलं आहे आणि ते वारं ते कानात गेल्यामुळं मुलांमध्ये काही मुलं रिलॅक्स आहेत, काही मुलं ॲक्टिव्ह झालेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो मुलांचा प्रश्न असा होता की सर ग्राउंड किंवा जे काही डबल फॉर्म होते ते कॅन्सल झाल्यामुळं मेरिटवरती खूप परिणाम पडणार असं प्रत्येकाचं म्हणणं होतं. मी खरं सांगणार आहे, मी एक्सपिरियन्स मला सांगतोय, ह्याच्या मागची मेरिट आणि ह्याच्या मागचं बाकी सगळं, आणि हे असंच होणार याची गॅरंटी मी देतो. ज्यावेळी मेरिट लागेल फायनल त्यावेळी हा व्हिडिओ वाटला तर त्यावेळी पण टाकेन मी की तुम्हाला मी सांगतोय की मी हे सांगितलं होतं आणि मी असंच झालं. Okay. So double form cancel 24 तारखेपर्यंत, म्हणजे फक्त एक दिवस राहिला आहे, म्हणजे आज डबल फॉर्म शेवटचा दिवस आहे. ज्यांनी कॅन्सल करायला नसेल त्यांना विनंती आहे, आजचा शेवटचा दिवस आहे, तुम्ही डबल फॉर्म कॅन्सल करा, नसेल तर तुमचे सगळेच कॅन्सल होतील याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. डबल फॉर्म कॅन्सल झाल्यानंतर एकंदरीत 17 लाख प्लस अर्ज आले होते, ते कुठेतरी 13-14 लाखापर्यंत राहतील. ओके. आता विषय असा आहे की घटकानुसार मेरिट हा विषय खूप महत्त्वाचा आहे, घटकानुसार आलेले अर्ज हा विषय खूप महत्त्वाचा आहे. कारण की डबल फॉर्म आल्यानंतर डबल फॉर्म बाद झालेले अर्ज किती आहेत आणि त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक घटकासाठी किती अर्ज आत्ता उरलेत ही माहिती अजून कोणालाच माहीत नाही. ओके. आणि लगेच कट ऑफचा विषय. दुसरी गोष्ट, ग्राउंड अजून कुठल्याही जिल्ह्याचं कोणत्याही घटकाचं ग्राउंड अजून चालू झालेलं नाही आहे आणि आपण चाललो आहे मेरिटकडे. ओके. तिसरी गोष्ट, कोणत्याही घटकाचं मैदान चालू झालेलं नाही किंवा मैदान पूर्ण झालेलं नाही आहे. मैदानीचं पूर्ण झाल्याशिवाय मैदानीचं कट ऑफ किंवा मैदानीचं जे काही मार्क आहे ते अजून कोणाला कळणार नाहीत, ही बाब सत्य आहे. त्यानंतर पेपरनंतर दोन्हींचे एकत्रित मार्क आणि पुढं एकंदरीत मेरिट हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आणि हा विषय जो आहे ह्याला डिसेंबर उघडेल जर आत्ता भरती चालू केलं तर.
मेरिटचा विषय डिसेंबरपर्यंत जाईल, नोव्हेंबर डिसेंबर. ओके, म्हणजे कुठले जर SRPF, जसं मी म्हणतो की बाबा SRPF आता स्टार्ट होणार आहे, सुरुवातीला SRPFचं ग्राउंड होणार आहे. ही मी एक आठवडा अगोदर सांगितलं होतं की सुरुवातीला सर्वच्या सर्व जिल्ह्यांचे SRPFचे ग्राउंड पूर्ण होतील आणि त्यानंतर बाकीचे जे राहिलेले जे छोटे छोटे फॉर्म आलेले आहेत घटकाचे, त्यांचे ग्राउंड नंतर नंतर चालू होईल आणि त्यानंतर एकदम पोलीस कॉन्स्टेबलची भरती होणार आहे, कारण त्याला अर्ज हे सगळ्यात मोठ्या प्रमाणात आलेले असतात. आता एवढ्या गोष्टी सगळ्या आहेत. आता मेरिटचा विषय हा खूप महत्त्वाचा आहे, प्रत्येकासाठी असतो. तयारी करणाऱ्या प्रत्येक मुलग्याला त्या गोष्टी माहीत पाहिजे, हा विषय खूप महत्त्वाचा आहे, ते सुद्धा मान्य आहे आपल्याला. पण काही ठिकाणी मुलं सांगतात की सर यानं असं सांगितलं, त्यानं तसं सांगितलं की मेरिट हाय जाणार, फॉर्म कमी आलेत म्हणून मेरिट कमी लागणार, फॉर्म कमी आलेत म्हणून मेरिट कमी लागणार असं जर तुम्ही ठरवला बाय चान्स समजा, तर तुमच्यामध्ये आळसपणा येणार. आळसपणा म्हणजे काय सांगतो तुम्हाला, आता तुमचं 50 पैकी कमीत कमी 40चं ग्राउंड जाते तर तुम्हाला तिथं 36 पडायला लागणार. ओके, कारण की कसं आपण निवांत, काय टेन्शन नाही, आणि हे ते सांगितलं, त्यानं हे सांगितलंय, या सरांनी तसं सांगितलं, त्या सरांनी तसं सांगितलंय. मी सांगतोय मेरिट किती पण लागू दे, आपल्यातली कुवत फायनल डेला लागली पाहिजे, ती 100% लागली पाहिजे. मग तुमचं तुमचं कटऑफमध्ये तुमचं तुमचं नाव हे यायला चालू होईल. त्यासाठी आता या गोष्टीकडे दुर्लक्ष करून तुम्ही काय करायचं आहे, मेरिट किती पण लागू देत, मला 40+ 42+ मार्क काढायचेच आहेत. बाकी ते मेरिटचा आपल्याशी काही संबंध नाही आहे. जरी मी कास्टमधून असेल, जरी मी समांतर आरक्षणामधून असेल, तर मी फायनल ओपनच्या आरक्षणामधून लागणार, म्हणजे ओपन मेरिटमध्ये माझं मेरिट नाव लागणार. यासाठी प्रयत्न करायचा आहे. अशा पद्धतीनं वागा. कोण सांगतोय म्हणून तुम्ही रेस्ट घेऊ नका, खूप महत्त्वाचं, आणि कुणीच सांगणार नाही. काही लोकांनी सांगितले की फॉर्म कमी झालेत, काही संबंध नाही आहे, 2-4 लाख फॉर्म कमी झाले म्हणून काही मेरिटचा काही विषय येत नाही. लय लय तर 2 मार्क पुढे किंवा 2 मार्क मागे, नाहीतर आहे असं ॲज it इजच कट ऑफ लागणार आहे, हे लिहून ठेवा. आजचा व्हिडिओ माझा आहे. हा व्हिडिओ मला ज्यावेळी फायनल मेरिट लागेल त्यावेळी तुम्ही मला सांगू शकता की सर तुम्ही बोलला होता आणि ते तसंच झालं. मग नंतर तुम्ही असं म्हणू नका सर की आम्ही कुठं आळसपणा केला, आम्हाला लेखीलाच कमी पडले आणि आम्ही निवांत होतो, कोणीतरी आम्हाला सांगितलं की अशा पद्धतीने होणार आहे म्हणून वगैरे वगैरे. हे जे रिझन आहेत हे रिझन तुम्ही कोणालाही देऊ शकत नाही, लक्षात ठेवा. त्यावेळी स्वतःच्या पायावरती स्वतः दगड मारून घेतलेला होता. हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे जी मुलं निवांत आहेत आत्ता, कुणास तर ऐकून की डबल फॉर्म आलेले आहेत आणि डबल फॉर्म भरपूर प्रमाणात कॅन्सल झालेले आहेत असं प्रत्येकाला वाटायला लागलेलं आहे. एक विषय याच्यामध्ये असा आहे की कुठल्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म कॅन्सल झाले आणि एकंदरीत आत्ता किती कॉम्पिटिशन आहे हे कोणीच सांगू शकत नाही. तरी पण नेहमीप्रमाणे 85+ मुलं माझ्या अभ्यासानुसार, माझ्या रेशोनुसार 85+ मुलं जिथं जिथं लहान कमी कमी जिल्हे आहेत, जिथं कमी जागा आहेत, जिथं कमी अर्ज आले आहेत ॲप्लिकेशन, तिथं सुद्धा सांगतोय की एका जागेसाठी 80 ते 85+ मुलं ही मैदानात आहेतच. त्यातली एक जागा घेतली तर 84 मुलं ही वेटिंगला पडणारच आहेत. म्हणजे त्यातली काही बाद होतील, त्यातली 2-4 मुलं वेटिंगला पडतील.
जी 4-5 मुलं वेटिंगला पडली त्यातली मुलं ती समान कॅटेगरीमध्ये असतील, समान म्हणजे जे काही तुमची कास्ट असेल किंवा समांतर आरक्षण असेल त्यातली असतील. लक्षात ठेवा, ह्यामध्ये काय होणार तुम्हाला सांगतोय, याचा फायदा एक काय आहे सांगतो. त्याच्या आधी डबल फॉर्मचा फायदा तुम्हाला सांगतो. डबल फॉर्म कॅन्सल केल्यामुळं ज्या पुढच्या नियुक्त्या वगैरे होत्या त्या लवकर होणार आहेत, कोणीही मॅटमध्ये जाणार नाही आणि कुठल्याही प्रोसेसला स्टॉप भेटणार नाही, स्थगिती भेटणार नाही, फास्ट प्रोसेस होतील. त्याचा ॲडव्हान्टेज तो आहे, समजलं? सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, या गोष्टी खूप महत्त्वाच्या लक्षात ठेवायचं. आणि दुसरी गोष्ट जे मी आता सांगत होतो की ज्यावेळी तुमची कास्ट, समांतर आरक्षण आणि बाकी सगळं जे आहे, समजा मी आता OBC sports आहे मी, तर माझ्या खाली 2 मुलं असतील, मी जर पोलीस शिपाई घेतला तर खालच्या 2 जी मुलं आहेत ती कदाचित बाकी SRPF असेल, चालक असेल किंवा इकडं तिकडं तिकडं रुजू होऊ शकतात फास्टमध्ये, त्यांना तिकडं चान्स भेटू शकतो. या गोष्टीमुळे एवढं लक्षात ठेवायचं, हे ॲडव्हान्टेज आहेत या गोष्टीचे. डबल फॉर्म किंवा पाठीमागं वेटिंगला पडलेली जी मुलं आहेत त्या मुलांसाठी सांगतोय, किंवा त्याच्याच दरम्यान जर एखादी दुसऱ्या कुठल्या पदभरती असतील आणि तिकडं ती गेली तर त्यांना जी आज मुलं जी जॉईनिंगपासून वंचित आहेत मुलं अजून 2021च्या भरतीची मुलं, ओके, तर त्या मुलांना जसं आता वेळ लागला तसं त्या मुलांना वेळ लागणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. बाकी मेरिटचा विषय बघायला गेला तर गेल्या वेळच्या भरतीसारखाच मेरिट लागणार. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. कमीत कमी 2 मार्क पुढे जातील किंवा 2 मार्क मागे येतील, बाकी याच्यामध्ये काही चेंजेस होणार नाही. कोण सांगतंय डबल फॉर्ममुळे निवांत राहावा, टेन्शन नाही, आता कॅन्सल झाल्यात, आता मेरिट कमी लागणार, असा काही विषय नाही. कुणीही डोक्यात घेऊ नका, कुणीही डोक्यात घेऊ नका. मार्क फक्त वर खाली कोणाचे होतात जास्त प्रमाणात, एक्समॅन वगैरे असतात त्यांचेच मार्क फक्त, किंवा बाकीच्या पदवीधर अंशकालीन वगैरे आहेत, बाकी पोलीस पाल्ले त्यांचेच 4 मार्क पुढे किंवा मागे एवढं होईल लय लय तर, नाहीतर त्याच्यामध्ये सुद्धा फरक पडणार नाही आहे. आत्ता मुलं खूप मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह झालेले आहेत, स्टडी पण जोरात चालू झालेले आहेत, सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह मुलं नाही आहेत जास्त प्रमाणात, ती मुलं 100% ती शीट घेतातच घेतात. आणि जी मुलं सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह आहेत, यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, टेलिग्राम असतील, ह्याच्यावरती जे ॲक्टिव्ह आहेत ती नुसते व्हिडिओज बघत बसलेत, कोणतरी सांगतंय हे कमी लागणार, मिनिट कमी लागणार म्हणून आम्ही निवांत राहणार. ह्याचा डिसॲडव्हान्टेज ह्या आहे की तुम्ही 100% जे येणारी भरती त्याच्यावरती तुमच्या अंगावरती ही वर्दी चढूच शकत नाही. हे जर रिझन ह्या गोष्टी असतील, त्यामुळं आळस काढून टाका, कोण सांगते म्हणून त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. आपल्या गोष्टीवर, आपल्या प्रॅक्टिसवरती आपला विश्वास असणं खूप गरजेचं आहे. आत्ता जर 6 तारखेला जर SRPFचं ग्राउंड असेल तर आत्ता 1600 मीटर बंद करा. दुसरी गोष्ट, 5 किलोमीटरवर लक्ष ठेवा. आठवड्यातून 1 डे सुट्टी घ्या. आत्तापासून 12-13 दिवस आहेत तुमच्याकडे, कमीत कमी 2 टाईम ग्राउंड निघू शकतं, म्हणजे रंगीत तालीम असेल तुमची, 2 टाईम तुम्ही तुमचं ग्राउंड, तुमचं टाईम काढू शकता आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कशी प्रगती करता येईल ह्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ शकताय. त्याच्यामध्ये आठवड्यातले एक दिवस सुट्टी असं 2 आठवड्यामध्ये 2 दिवस सुट्टी पकडू शकताय. 2 दिवस सुट्टी, 2 टाईम ग्राउंड चांगलं अतिशय छान पद्धतीनं प्रॅक्टिस हे पाहिजेच पाहिजे. 17, 18, 18.5च्या दरम्यानपर्यंत तुम्ही 5 किलोमीटर ऑफिशियल टायमिंग काढू शकताय आणि चांगले मार्क घेऊ शकताय. नंतर तुम्हाला पुढचं जे काय आहे ते सगळं एकसारखंच आहे. जसं 1600 मीटर असेल, 100 मीटर असेल, गोळा मीटर गोळा फेक असेल, नसेल तर मग बाकी व्यावसायिक चाचणी वगैरे किंवा ड्रायव्हिंग लायसन असेल तर म्हणजे ड्रायव्हर असेल तर मग तुम्हाला ती टेस्ट वगैरे द्यावी लागते, एवढंच, बाकी काही विषय नाही आहे. पण आता 1600 मीटरच्या मुलांना विनंती आहे की तुम्ही 1600 मीटर थोडंसं थांबवून 5 किलोमीटरवर लक्ष द्या, कारण 1600 मीटर मारणारा 5 किलोमीटर मारू शकत नाही, म्हणजे मारू शकत नाही असं नाही, मारू शकतो, पण ह्या दोन्ही गोष्टींमध्ये फरक आहे. ओके, 5 किलोमीटर एक्सलंट असेल तर 1600 मीटर कदाचित वेळ लागू शकतो. जर 1600 मीटर चांगला असेल तर त्याला 5 किलोमीटर थोडासा वेळ लागू शकतो. अशा पद्धतीनं काही मुलांचं जसं प्रॅक्टिस, जसं त्यांचे स्ट्रेंथ, एन्ड्युरन्स, स्टॅमिना, प्रॅक्टिस असतं त्याच्यावरती त्या गोष्टी सगळ्या डिपेंडिंग असतात, याची नोंद घ्यायची आहे. सो हे करत असताना बाकी वॉर्मअप वगैरे तुम्हाला माहिती आहे, कुलिंग डाऊन वगैरे, प्रॉपर एक्सरसाइज असतील, पेस ट्रेनिंग असेल, बाकी सगळंच्या सगळं अतिशय उत्कृष्ट पद्धतीने करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सो कोणी सांगते म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, मेरिटच्या बाबतीत मी कधी बोलतच नाही आहे, पण आज पण बोलू शकत नाही, कारण मेरिट हे विषय वेगळ्या पद्धतीने चालू आहेत आत्ताच्या घडीला. कारण तुम्हाला माहिती आहे की बाबा कशा पद्धतीने मेरिटचा विषय झालेला आहे गेल्या वेळी, त्याच्या गेल्या वेळी, त्याच्या गेल्या वेळीच्या भरतींमध्ये वगैरे वगैरे, हे वाढतच जात असलेलं आपल्याला दिसून येतं, पण कोणी सांगू शकत नाही की मेरिटचा विषय कसा होऊ शकतो. दुसरी गोष्ट, कोणी किती कुठं फॉर्म भरलेत काय सांगता येत नाही. समजा स्पोर्ट्सवाला असेल, OBC स्पोर्ट्सवाला असेल, एक किती जागा असतील, एक 10 जागा आल्या असतील एका जिल्ह्याला, समजा मुंबईला 10 जागा OBC sports असतील, OBC स्पोर्ट्समध्ये 10 जागा असतील तर त्याला एक 200-300 जर अर्ज आले असतील एकंदरीत स्पोर्ट्सवाल्यांचं, ओके, तर त्यामधली किती मुलं रनिंग आहेत. आता गेमचा विषय वेगळ्या पद्धतीनं असतो, ॲथलेटिक असेल तर चांगला ग्राउंड मारू शकतो, बुद्धिबळपटू असेल किंवा टेनिसपटू असेल तर 1600 मीटर मारू शकेल असं सांगता येत नाही, कारण गेममध्ये फरक असतो, गेममध्ये सुद्धा फरक आहे, तर लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या विषय टोटली वेगळा आहे. बाबा 500 अर्ज आल्यात, 4च जागा आहेत असा विषय नाही आहे. तुझा गेम कुठला आहे बघ, नसेल तर तुझ्याकडं ते स्किल आणायला पाहिजे, तुला प्रॅक्टिस करायला पाहिजे, तुझ्यामध्ये डेव्हलपमेंट करायला पाहिजे. तुझा गेम वेगळा होता, इनडोअर आहेत, आउटडोअर आहेत, गेमचे प्रकार वेगळ्या पद्धतीने आहेत, तुम्हाला माहीत असेल कदाचित. सो ह्या गोष्टी मॅटर करतात मेरिटमध्ये. मग आता ह्याच्यामध्ये कोण बसायचं कोण नाही हे प्रत्येकानं बघायचं आहे. आता वेळ आहे तर ह्या आत्ताच्या घडीमध्ये जो घाम गाळणार प्रामाणिकपणे, जो सोशल मीडियापासून लांब राहील, जो कोणी सांगतोय म्हणून त्याच्या विश्वास ठेवून निवांत राहील, आळशी राहील, 2 टाईम प्रॅक्टिस पाहिजे तिथं जो 2 टाईम झोपत असेल तर मग कदाचित तो 100% एकतर तो ह्या रेसमधून बाहेर पडणार, नसेल तर तो वेटिंगला राहू शकतो, याची नोंद घ्यायची आहे. म्हणून तुम्हाला म्हणते की बाबा ह्या मेरिटचा विषय काय होणार आहे किंवा मुंबईला काय होणार आहे, मुंबईच्या भरतीवरती काय होणार आहे, त्याचा काही संबंध नाही आहे. ॲज it is merit लागणार आहे 100%, याच्यामध्ये काही चेंजेस होणार नाही. त्यामुळे कॉम्पिटिशन ही टफ आहेच आहे. आणि एकाच जागेत जर 80 मुलं जर असतील तर विचार करा त्यातली 5 मुलं तर चांगली असतील, 100% एकाच 80 रेशो पकडला तर त्यातली 5 मुलं तर 100% चांगले असतील. ओके, तर 5 मुलं 100% चांगले असतील तर 5 जणांमध्ये कॉम्पिटिशन आणि परत टफ होणार. म्हणजे टप्पे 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 होत जरी गेले तरीसुद्धा कॉम्पिटिशन ही टफ झालेली आपल्याला दिसून येते. त्यामुळं मेरिटवरती कोणी सांगते म्हणून त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. आत्ताचे मेरिट हे टोटली MPSCपासून ते बाकी UPSC असेल, बाकी सेंट्रल गव्हर्नमेंट असू दे, स्टेट गव्हर्नमेंट असू दे, हे मेरिट कोणी सांगू शकत नाही अशी अवस्था आता झालेली आहे. प्रत्येकाचे मेरिट लागल्यानंतर भल्या भल्यांची डोक्यातली केस उडलेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्या मेरिटच्या नादाला लागू नका. एक जागेसाठी सिलेक्शन होणार आहे आणि ती वर्दी माझी असेल हा शब्द स्वतःला सांगा आणि सकाळी उठा आणि संध्याकाळी पण प्रॅक्टिस जावं, सकाळी पण प्रॅक्टिस जावं. 2 टाईम वर्कआउट प्रॉपर, मिड टाईमला रेस्ट आणि संध्याकाळी 10ला म्हणजे तुमचा मोबाईल बंद झाला पाहिजे, सकाळी 4-5ला म्हणजे तुम्ही ग्राउंडला असला पाहिजे, तरच यशाची 100% हमी देऊ शकतो. असे जे करणार आहेत ते त्यांना यश 100% भेटणार याची नोंद घ्यायची आहे. सो मेरिटबद्दल अजून काही शंका असतील तर 100% मला टेलिग्राम चॅनलवरती प्रायव्हेट मेसेज करू शकताय, तुम्हाला तिथं मी उत्तर देत आहे. जे जे प्रायव्हेट मेसेज करताय त्यांना मी तिथं उत्तर देत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं सर्वांना विनंती आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या कमेंटच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा, डायरेक्ट टेलिग्रामला जातोय, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, ही जी धडपड आहे तुमच्यासाठी, तुमच्या एका वर्दीसाठी, त्या धडपडीसाठी असेच प्रयत्न कायम राहतील. फक्त एक काम करायचं, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, ठीक आहे. सो ज्यांचं ज्यांचं प्रॅक्टिस चांगलं आहे त्यासुद्धा मुलांना माझ्याकडून शुभेच्छा असेल. ज्यांचं प्रॅक्टिस चांगलं नाही त्यांना थोडेसे दिवस शिल्लक आहेत तुमच्याकडे, त्या दिवसाचा योग्य ते सदुपयोग करून घ्या आणि यशाच्या पायरीवरती पोहोचवा. ओके, सो सर्वांना शुभेच्छा देतोय, मी तर थांबतोय. धन्यवाद.